मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ऋषिकेशला सरप्राईज दिलेलं असतं जानकीने. एका हॉटेलवरती तिने तो बर्थडे सेलिब्रेट करायचा ठरवलेला असतो आणि त्याचं मेन कारण असं असतं की सौमित्र आणि जानकीचा असा प्लॅन असतो की आपण कसंही करून आज आपल्या रणदिवे परिवाराला एकत्र आणायचं. हे खूप महत्त्वाचं काम आज तिला ऋषिकेशच्या वाढदिवसाच्या दिवशी करायचं असतं. म्हणून आता तिने ऋषिकेशला सरप्राईज देण्याचं ठरवलेलं असतं. यात मेन म्हणजे जानकी ही सौमित्राला बाहेर जाऊन त्याला लॅपटॉपवरती एक काम देते आणि त्या कामाची गॅरंटीसुद्धा सौमित्राने घेतलेली असते, कारण त्याला तिथे आता काहीतरी सरप्राईज दाखवायचं असतं. तेव्हा आता सौमित्र कामाला लागलेला असतो. आणि दुसरं म्हणजे जानकीने आज ऋषिकेशला ते सोन्याचं कडं गिफ्ट द्यायचं ठरवलेलं असतं, कारण ते पार्वती आईने दिलेलं असतं आणि ती आठवण ऋषिकेशने ओवीच्या आजारपणामध्ये विकून दिलेली असते. आणि मग त्याच्यामुळे आता जानकीला खूप वाईट वाटत असतं तेव्हापासून. पण आज बड्डेच्या त्या कारणामुळे तिला ते गिफ्ट त्याला द्यावंसं वाटतं, कारण आज ऋषिकेशचा वाढदिवस, त्यामुळे खूप आनंदात जाईल. आणि मला मेन म्हणजे रणदिवे परिवाराला एकत्र आणायचं आहे आणि त्यासाठी सौमित्राला ती दुसरं एक काम सांगते की तुम्ही सगळ्या घरातल्यांना इन्व्हाइट करून इथे आणायचं काम तुमचं आणि माझं काम मी ऋषिकेशला तिथे पोहोचवणार आणि त्यानंतर घरच्यांबरोबर कसं डिस्कस करायचं याचा पण मीच ठरवणार आहे, असं ती आता सौमित्राला बोललेली असते. तर अवंतिका आणि सौमित्र खूप एक्सायटेड असतात आणि घरात इन्व्हाइट करण्यासाठी ते असा एक प्लॅन करतात की जेव्हा सारंग हा सौमित्राच्या रूमकडून जात असतो तेव्हाच आता ते दोघंही असं ठरवतात की सारंगला ऐकू जाईल असं आपण एक प्लॅन करून बोलायचं. त्याप्रमाणे ते दोघंही आता रूमच्या आतमध्ये बोलत असतात आणि थोड्याशा मोठ्या आवाजात बोलतात, कारण सारंगला कळायला पाहिजे की आपला काय प्लॅन आहे. आणि सौमित्र आणि अवंतिका आतमध्ये बोलत असतात की आज ना दादाचा वाढदिवस आहे आणि मग आपल्याला जायला पाहिजे, पण मग आपण घरातल्यांनासुद्धा घेऊन जायला पाहिजे, कारण त्यांना दादाला खूप बरं वाटेल ना, कारण ऋषिकेश हा मोठा आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांनासुद्धा त्याला सरप्राईज द्यायलाच पाहिजे. मग अवंतिका म्हणते, आपलं ठीक आहे रे, आपण तर वाढदिवसाला जाऊ, पण सारंग भाऊजींचं काय, त्यांच्या मनात तर राग आहे, ते येऊ शकतात का वाढदिवसाला? बघा ना, मला नाही वाटत ते येतील. तेव्हा आता मुद्दामून ते सारंगच्या मनामध्ये ते जाणून बुजून असं करत असतात की जेणेकरून सारंगसुद्धा बड्डेला यायला तयार होईल. आणि खरोखर इकडे सारंग डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की बाकीचं काही असू दे, आज दादाचा बड्डे आहे आणि प्रत्येक वर्षी दादाचा बड्डे इतक्या थाटामाटात सेलिब्रेट होतो, मग ह्या वर्षी का व्हायचा नाही? आणि मला जाणं माझं काम आहे, बाकीचं काही असू दे, मी दादाच्या वाढदिवसाला जाणारच.
असं आता सारंगसुद्धा म्हणत असतो. तर पुढे आता सौमित्राला कळतं की ऋषिकेशचा वाढदिवस आहे आणि आपल्याला बोलवलं आहे. तर सुद्धा व्यवस्थित अशा तयारी करून आलेले असतात. त्यांनाही खूप एक्साइटमेंट असते की आपल्या मुलाचा वाढदिवस आहे आणि नक्कीच तो खास व्हायला पाहिजे. त्यांना हे जुने क्षण आठवतात की प्रत्येक दरवर्षी ऋषिकेशचा वाढदिवस किती थाटामाटात व्हायचा, सेलिब्रेशन, आनंद, एकत्र फॅमिली. पण यावर्षी काही वेगळंच आहे. आणि जानकीला पण तेच वाटत असतं की हा सुद्धा बड्डे मला आधीच्या ज्या बड्डेप्रमाणे व्हायचा त्याच बड्डेप्रमाणे केला पाहिजे, म्हणून तिने हा सर्व घाट घातलेला असतो. तर ऐश्वर्या ही घरीच असते. ऐश्वर्याला कोणी काहीच म्हटलेलं नसतं बड्डेबद्दल, पण ते असा विचार करते की ही सगळं फॅमिली एकत्र कुठे गेली असेल, म्हणून ती दोन गुंडांना तिथे पाठवते की जेणेकरून तिला सगळं माहिती मिळेल. आणि मग ते गुंड आता तिला सांगतात की मॅडम, तुमची फॅमिली तर एका हॉटेलवर आलेली आहे, तिथे तर ऋषिकेश दादांचा वाढदिवस चालू आहे. तेव्हा आता ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण सारंगने सुद्धा तिला ही गोष्ट सांगितलेली नसते. ती लगेच आता उठूनच त्या गुंडांना म्हणते की तिकडे जे काही अपडेट्स आहेत तिकडचे मला अपडेट्स द्या, मी बघतेच आता काय करायचं ते. लगेच आता सयाजीरावांना ती फोन करून सांगते की तिकडे वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालले आणि मी घरात बसली आहे आणि त्यांना असं वाटत असेल की बड्डे खूप जोरात होईल, पण मी आता तो बड्डे काही जोरात होऊ देणार नाही, मी चालली आहे तिकडे. असं म्हणून आता ऐश्वर्या बड्डेला यायला निघते. तिकडे आता सौमित्र लॅपटॉपवरती प्रेझेंटेशन दाखवत असतो. इतकं छान असं प्रेझेंटेशन जानकी आणि सौमित्राने मिळून केलेलं असतं. त्यामध्ये सगळे जुने क्षण सेव्ह केलेले असतात. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना आठवेल आणि ते इमोशनल होतील अशाच बऱ्याच गोष्टींची आठवण त्या फोटोंमध्ये असते. एक एक फोटो पुढे होत असतो तर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येत असतं आणि जानकीला घरच्यांना हे सांगायचं असतं. ते असं सुंदर उदाहरण देऊन घरच्यांना सांगत असते की आपल्या शरीराला झालेली जखम आपण ती तशीच ठेवत नसतो, आपण त्याच्यावर मलमपट्टी करून इलाज करून ती बरी करण्याच्या मागे लागतो. त्याचप्रमाणे आपल्या नात्यामध्ये आपल्या परिवाराला जे काही जखम झालेली आहे ती कोणीही जाऊ देण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे आणि याला कारणीभूत मी आहे का? माझ्यामुळे ही फॅमिली तुटली आहे का? मग मी अशी शांत बसून राहणार नाही. माझ्या परिवाराला, माझ्या घराला झालेली जखम मी लवकरच भरून काढेल. मी शांत बसणाऱ्यातली नाही आहे. मला आपल्या परिवाराला एकत्र पाहायचं आहे. मग मला ह्या परिवारातून बाहेर जावं लागलं तरीही चालेल, पण ह्या परिवाराला मला एकत्र पाहणंच खूप गरजेचं आहे, सक्तीचं आहे, असं ती सर्वांना म्हणत असते. तेव्हा आता जानकी म्हणते की मला मान्य आहे की चुका सगळ्यांकडून होतात, पण त्याची एवढी मोठी शिक्षा की आयुष्यभर आपण एकमेकांपासून दूर व्हायचं, असं नका करू. मला एकत्र व्हायचं आहे. तेव्हा आता नेमकंच तिथे प्रेझेंटेशन दाखवत असते आणि असं सगळेजण खूप भावूक झालेले असतात. तर ऋषिकेश हा जानकीवर खूप खुश होतो आणि त्याला आता खूप बरं वाटत असतं की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जानकीने खूप मस्त असं सरप्राईज दिलं आणि त्या उदाहरणामुळे ऋषिकेशचे डोळे उघडतात. तो सुद्धा मनात विचार करायला लागतो की मलाही आता असंच वाटतंय की जास्त ताणण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण हे आपल्या रक्ताची नाती आहेत. वादविवाद तर प्रत्येकामध्ये होतातच, पण ही गोष्ट इतकी ताणून का ठेवायची? व्हा ना गोड आणि राहा ना एकत्र, असं तो सुद्धा पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. पण त्याच वेळेला ऐश्वर्या येते आणि सगळ्या सुखावरती पाणी फिरतं आणि ती आता तिथे येऊन व्हिडिओ दाखवायला सुरुवात करते की बघा, इथे गोड गोड बोलतायत ना, ह्या गोड गोड बोलण्यामागचं कारण बघा, आमच्या कंपनीला आग लावलेली आहे, यांनी तोडफोड केलेली आहे, असे आता ती जानकी आणि ऋषिकेशवरती आरोप करत असते. त्यामुळे घरच्यांना खूप धक्का बसतो आणि ऋषिकेशचा बड्डे हा अर्धवटच साजरा होतो, कारण सगळेजण रागाने आता तिथून निघून जातात. ऐश्वर्याला फार बरं वाटतं. ती आता लगेच जानकीला टाळ्या वाजवत असते आणि म्हणते की आज तू हरली आहेस जानकी, आणि मेन म्हणजे मला हा बड्डे असाच पाहायचा होता, माझ्या मनाप्रमाणे झालेला आहे. तेव्हा आता जानकी पण काही कमी नाही आहे. ती तिला म्हणते की अगं, ससा आणि कासवाच्या शर्यतीमध्ये ससा खूप टनाटना उड्या मारत जातोही पुढे, पण तुला माहिती आहे का, तो हळूहळू चालणारा कासव स्पर्धा जिंकतो, कारण हा टनाटना उडणारा ससा खूप तोऱ्यात पुढे पळत तर जातो, पण तो अर्ध्यावरच झोपून जातो. तशीच काहीशी तुझी हालत होईल. ऐश्वर्या, मला कमी समजू नकोस, मी हरणाऱ्यातली नाही आहे आणि मी तुला कधीच जिंकू देणार नाही. मी माझ्या घरातल्यांना एकत्र आणण्याशिवाय शांत बसणार नाही. पण सारंगने ह्या अगोदरच त्या स्क्रीनवर लागलेले फोटो जाळण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि आता जानकी त्या टेबलवरचा ग्लास उचलते पाण्याचा आणि त्या स्क्रीनवर फेकते आणि आता ती आग विझते, पण त्यांचा रणदिवे परिवाराचा फोटो हा जळता जळता जानकीने वाचवलेला असतो आणि ती ऐश्वर्याला म्हणते की एक लक्षात ठेव ऐश्वर्या, मी नशीबवान आहे. आज तू मला म्हणतेस की मी हरली, पण मी हरलेले नाही आहे, कारण हा फोटो बघ, ह्या फोटोमधला एकही भाग जळला गेलेला नाही आहे. जसं फोटोमध्ये सगळेजण एकत्र आहेत ना, तसंच मी लवकरच सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे, त्यामुळे तू जास्त तोऱ्यात राहूच नकोस, असं म्हणून जानकी निघून जाते. तर इकडे ऐश्वर्याचा पोपट झालेला असतो, म्हणजे एक प्रकारचा तिचा अपमान केलेला असतो जानकीने, त्यामुळे तिची खूप म्हणजे चिडचिड होते. प्रेक्षकांना आता पाहूयात की पुढे कशा प्रकारे ऐश्वर्या रिॲक्ट होणार आहे आणि अजून काय काय प्लॅन होणार आहे तिचे. तर जानकी ही सगळं काही तोडूनच देते. तर पाहूयात पुढील भागामध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.